बुद्धभूमी मावसाळा इथून निघालेली धार्मिक धम्मसहल आज अगदी सकाळी सकाळी 5:30-6 वाजता या ठिकाणी चैत्यभूमी दादर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चैत्यभूमीला भेट देण्यासाठी आपल्या धम्मसहलीतील सर्व उपासक या ठिकाणी पोहोचलेले आहेत. आपण बघत आहोत, हा अशोक स्तंभ आहे. सध्या इथला गेट बंद असल्या कारणाने आपली पब्लिक बाहेर थांबलेली आहे. ही अखंड ज्योत महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चैत्यभूमीसमोर अशोक स्तंभाला लागून या ठिकाणी ही अखंड ज्योत या ठिकाणी तेवत आहे. आपण बघत आहोत ही अखंड ज्योत. हा समुद्र आहे आणि या समुद्राच्या काठावरतीच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची ही चैत्यभूमी आहे. येऊ लागले ना.
नंतर मला पाठवा.
आता आपण पोहोचलो चैत्यभूमीवर. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे हे चैत्यभूमी. याच ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अग्निसंस्कार केला, त्यावरती हे स्मारक बनलेलं आहे, चैत्यभूमी स्मारक.
चपला काढायच्या, वंदना करायच्या. तेच तिथं धुवायला बी इतकं बायला म्हणलं तर घंटा लागणार तिकडे, तेच बायला मोकळं टाकायचं. हां, काय बोलायला?
हा चैत्यभूमीचा गेट आहे. हा सकाळी आम्ही इथे 5:30-6ला पोहोचलो, परंतु इथे आल्यानंतर असं माहिती पडलं की हा गेट सकाळी 8 वाजता उघडतोय आणि म्हणून 8 वाजेपर्यंत या ठिकाणी आपल्याला थांबावं लागणार आहे. गेट बंद असल्याकारणाने आपल्याला बाहेरून दर्शन घेणं आहे. गेट हा जवळपास 8 वाजता उघडणार आहे. आजच्या या मंगलमय प्रसंगी सकाळच्या वेळेला बुद्धभूमी मावसाळ्यावरून निघालेल्या धम्मसहलीतील सर्व उपासक आज महामानव डॉक्टर बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी चैत्यभूमी या ठिकाणी पोहोचलेले आहेत. चैत्यभूमीच्या स्तूपामध्ये जाण्यासाठी 8 वाजेचा टायमिंग असल्यामुळे उपासक सध्या बरीच मंडळी गार्डनमध्ये बसलेली आहेत, काही मंडळी बाहेर फोटो सेशन करत आहेत आणि बरीच मंडळी आता या ठिकाणी समुद्रामध्ये फोटो सेशन चालू आहे. पाठीमागे बघा, ब्रिज दिसते आहे आणि उंच उंच बिल्डिंग दिसत आहेत आणि आपल्या धम्मसहलीमध्ये हे सर्व सहभागी आहेत. सर्वांच्या आतमध्ये मध्यभागी भिक्कुनी आर्या अभिधम्मा भिक्कुनी या सर्व उपासकांना घेऊन आज चैत्यभूमी या ठिकाणी पोहोचलेले आहेत. आपण बघतोय, हे सर्व उपासक या ठिकाणी या समुद्राच्या काठावरती आपण पाठीमागे बघतोय, समुद्रामध्ये किती लाटा येत आहेत बघा.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चैत्यभूमीला आज या ठिकाणी भेट देण्यासाठी आपल्या धम्मसहलीतील उपासक या ठिकाणी पोहोचलेले आहेत. आपण बघत आहोत. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी आपल्या धम्मसहलीतील सर्व उपासक चैत्यभूमी दादर या ठिकाणी पोहोचलेले आहेत. या ठिकाणी अभिवादन करण्यात आहेत. सर्व आपल्या धम्मसहलीतील उपासक या ठिकाणी त्रिशरण पंचशिलेची याचना करत आहेत.
याचा अर्थ आहे, काया वाचा मनाने आमच्याकडून काही अपराध घडला असेल, कारण आम्ही गृहस्थी जीवनातील लोक आहोत. भंते, आम्हाला क्षमा करा आणि भगवान बुद्धांनी दिलेल्या त्रिशरणासह पंचशील आम्हाला द्या. आम्ही जीवनभर त्याचं अनुकरण करू, अनुसरण करू. आपल्या याचनेचा सन्मान करून या ठिकाणी मी आपल्याला त्रिशरण पंचशील देत आहे. आपण माझ्या मागून एका स्वरातमध्ये म्हणायचं सर्वांनी. हात जोडा हृदयाशी सर्वांनी. Yamahaṃ vadāmi taṃ vadetha. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.
Dutiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Tisaraṇagamanaṃ sampuṇṇaṃ. Pāṇātipātā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Adinnādānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Kāmesu micchācārā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Musāvādā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Surāmerayamajjapamādaṭṭhānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Tisaraṇena saddhi pañcasīlaṃ dhammaṃ sādhukaṃ surakkhitva appamādena sīlaṃ sampādethabbaṃ. Sādhu, sādhu, sādhu. या ठिकाणी पुन्हा आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत, अभिनंदन. या ठिकाणी आपण जाताना शांततेने वंदन करायचं, म्हणजे जाताना दर्शन घ्यायचं आणि त्यानंतर the Buddhist Society of India, Meeratai Ambedkar, Bhimraosaheb Ambedkar या संपूर्ण परिवाराच्या वतीने तुम्हाला खूप मंगलकामना. भिक्षू संघाच्या वतीने या ठिकाणी तुम्हाला खूप खूप मंगलकामना. पुढचा जो आपला प्रवास आहे तो देत असताना या ठिकाणी ही जी दानपेटी आहे, त्या दानपेटीमध्ये जे दान जातं ते कोटीसीमध्ये जातं. तर या ठिकाणी भिक्षू आहे, त्या ठिकाणी बसलेले आहेत. तर आपल्याला जर वाटलं तर त्या ठिकाणी स्वइच्छेने त्या ठिकाणी आपण दान द्यावं. अदरवाईज काय असं तुम्हाला सक्ती नाही की तुम्ही दान दिलंच पाहिजे, बरोबर? आणि शांततेनं आशीर्वाद देत आहे, हात जोडा सर्वांनी. पूजनीय भदंत, भंते सुमेध भंती सुद्धा आपल्याला सर्वांना आशीर्वाद देतील. त्या भंती.
परिचय भंते विशुद्धी बोधी यांनी तुम्हाला दिलेला आहे. मंगलकामना सुद्धा तुम्हाला दिलेली आहे. तुम्ही औरंगाबाद आलेला आहात आणि पुढचा प्रवास तुमचा औरंगाबाद परत जाणार ते.
भंते प्रज्ञा बोधी.
प्रज्ञा बोधी सुद्धा इथं उपस्थित आहेत.
भंते सागर बोधी.
भंते सागर बोधी.
भंते सागर बोधी सुद्धा इथं उपस्थित आहेत.
आर्याजी.
अभिधम्मा. अभिधम्मा.
अभिधम्माजी इथे उपस्थित आहेत. या सर्वांना तुम्हाला भिक्षू संघाला मी वंदन करून उपस्थित असलेल्या संपूर्ण धम्म उपासक उपासिका, बालबालिका या सर्वांना मंगलकामना व्यक्त करून तुमचा पुढचा प्रवास हा सुखाचा, समृद्ध, यशाचा, प्रगतीचा जाण्याकरिता भगवंताच्या मुखातून निघालेल्या आशीर्वचनातून मी तुम्हाला आपणास आशीर्वाद देत आहे. ते तुम्ही शांत चित्ताने, शांत मनाने, श्रद्धाबलाने दोन्ही हात जोडून आपण त्या आशीर्वादा सर्वांनी लाभ घ्यायचा. Bhavatu sabbamaṅgalaṃ rakkhantu sabbadevatā sabbabuddhānubhāvena sadā sotthī bhavantu te. Bhavatu sabbamaṅgalaṃ rakkhantu sabbadevatā sabbadhammānubhāvena sadā sotthī bhavantu te. Bhavatu sabbamaṅgalaṃ rakkhantu sabbadevatā sabbasaṅghānubhāvena sadā sotthī bhavantu te. Sabbītiyo vivajjantu sabbarogo vinassatu mā te bhavatvantarāyo sukhī dīghāyukā bhava. Icchitaṃ patthitaṃ tuyhaṃ khippameva samijjhatu. Sabbe pūrentu cittasaṅkappā cando paṇṇaraso yathā. Āyu ārogya sampatti sabbasampattimeva ca tato nibbānasampatti iminā te samijjhatu.
म्हणा साधू, साधू, साधू.
म्हणा नमामि.
Dhammaṃ namāmi, saṅghaṃ namāmi. हळूहळू कुठून पण वंदन करा, आपण चैत्याला वंदन करतो.
चला.
चला. चला, असे चला.
चला, आर्याजी.
माई वसा, उठा. चला, असे पुढे पुढे. चला, तिकडे, तिकडे चला, तिकडे, तिकडे चला. हा, हा, बाई. शांत, शांत. आरामशीर वंदन करायचं आणि तोंड बंद करून जायचं. चला, हा, कुठून पण वंदन करू शकता, तिकडून पण वंदन, चैत्यालाच वंदन होतं. चला या. चला, तिकडे, तिकडे टाकायचं. तिकडे नको, हे कशाला तुम्ही ठेवता तिकडे पैसे एका बाजूला, तिकडे.
चला. असू द्या, असू द्या. तिकडे काय भंतेने करा तिकडे ना. हे दान कोटीला जातं, याचा काय उपयोग होत नाही, काय उपयोग होत नाही या दानाचा. या भंतेना भंतेचा पुढचा प्रवास चांगला होतो, तुम्हाला पण आशीर्वाद मिळतो. काय दानपेटी तुम्हाला आशीर्वाद देणार आहे का? चला. ते भंते, त्या भंते ना, तिकडे भंते, त्या भंते ना. चला, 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 थांबू नका समोर. असं सांगा. चला. चला, चला असे. चला माई. भगवंतांनी जीवनात दानाला खूप महत्त्व दिलेलं आहे. वंदन सुद्धा दानच आहे. Abhivādanasīlissa niccaṃ vuḍḍhāpacāyino cattāro dhammā. तिकडे आई, त्या भंतेना. चला. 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 चला पुढे पुढे माई. चला तुम्ही पण वंदन करताय. हा, या ह्याच्याबरोबर तुम्ही थांबा, मग थांबा. तुम्हाला वेगळं थांबा. चला. हा? हा, हा. आणि व्हिडिओ कशावर टाकू? मीडियावर टाकू नका, मीडियावर.
नाही, मीडिया नाही.
मीडिया फक्त आपल्या पुरता ठेवा, मीडियावर टाकायचा नाही, कारण इथे काही गोष्टी लिकेज नाही होत व्हायला पाहिजे. चला, चला माई. एकदम शांततेने तोंडाने म्हणायचं, बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. बुद्ध म्हणजे ज्ञान, धम्म म्हणजे धारण करणे, संघ म्हणजे आपला परिवार. बुद्धाच्या प्रती असलेल्या रत्नाला मी वंदन करतो, करते. धम्माच्या प्रती असणाऱ्या श्रेष्ठ रत्नाला करतो, करते.
नाही, फोटो मना आहे.
आणि त्यांच्यावर आपण बुद्ध धम्म संघावर आपला विश्वास ठेवला पाहिजे.
चला.
फेरी नाही मारायची, तशीच जायचं. बाबांना गोल्डन नाही, नाही, बाबांना गोल्डन नाही मारायचं, तशीच जायचं. चला.
नाही, वंदन नाही केलं अजून आम्ही.
तिकडे तिकडेच वंदन करा.
जातो ना आता, ये
बाबांना गोल कुठं मारलं, फेरी मारतो.
असं असं आहे का?
फेऱ्या नाही मारायच्या. आपण आता पहिल्यांदा तर सगळं सोडून दिलं, आता फेऱ्या मारणं. बाहेरून फेरी मारायची अशी. चला, करा वंदन, करा वंदन. चला, चला.
ते बसले ते.
घ्या, घ्या, घ्या. चला, चला. चला, करा वंदन इकडे. हा, सुखी सुखी. Abhivādanasīlissa niccaṃ vuḍḍhāpacāyino, cattāro dhammā vaḍḍhanti, āyu vaṇṇo sukhaṃ balaṃ. खूप मंगल. चला, एकाच वेळा झालेलं आहे वंदन सर्वांचं. चला, चला, चला.
चलो, चलो.
हळू हळू हळूहळू चला बाहेर.
कॅमेरा मोठं झालं.
या. वंदन म्हणते. झालंय ना? चला. नको, हा, हो. चला पुढे. ह्याच जागेवर, ह्याच जागेवर. बरोबर, ह्याच जागेवर. त्याच्यावर म्हणजे वरती स्तूप आहे, त्या स्तूपामध्ये बाबासाहेबांच्या अस्थी ठेवलेल्या आहेत. तर राजगृहावर तुम्ही काय जाऊ शकणार नाही. डायरेक्टली राजगृहावर पण बाबासाहेबांच्या अस्थी आहे. त्याच्यामध्ये आंब्यामध्ये आहे. आणि वरती स्तूप आहे. आणि परभणीवरून बुद्धाच्या पण अस्थी आल्या, ते इथे ठेवल्या होत्या. राजगृहामध्ये अस्थी आहेत बाबासाहेब. चला, चला या तुम्ही या. करा.
ते मगाशी ते काम चालू आहे ना, म्हणून ते पायऱ्या नको नको जाऊ.